नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत samaj kalyan bharti 2025 नवीन अपडेट की Objection आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो, कोणत्या प्रश्नांवर जे आहे तर ते Objection घेतलं पाहिजे, याच्या संबंधी आपला आजचा जो आहे तर तो व्हिडिओ असणार आहे. चला तर लक्षात घ्या मित्रांनो, समाज कल्याण भरतीमध्ये जे आहे तर ते अपडेट आलेलं होतं. याच्यामध्ये बघा, सदर उत्तरपत्रिकेबाबत उमेदवारांच्या सूचना व आक्षेप असल्यास, म्हणजे एखाद्या प्रश्नांमध्ये त्याचा आक्षेप असल्यास त्या ऑनलाईन पद्धतीने 24 मार्च ते 28 मार्च, म्हणजे फक्त उद्यापर्यंतचा दिवस आहे, आज 27 मार्च आहे, उद्यापर्यंतचा फक्त एक दिवस आहे, या कालावधीत नोंदवता येतील. आक्षेपार्ह बाबतचे कागदपत्र जोडणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल एखादा प्रश्न हा रॉंग आहे तर त्याबाबत तुमच्याजवळ प्रूफ असणं हे आवश्यक आहे. सदर सूचना आक्षेप नोंदवण्यासाठी प्रति प्रश्न शुल्लक रक्कम असणार आहे, तर ती 100 रुपये प्रति प्रश्न तुम्हाला पैसे जे आहेत तर ते लागणार आहे. हा कालावधी 24 ते 28 मार्च या दरम्यान जो आहे तर तो असणार आहे. तर ते आता आपण पाहणार आहोत की याची प्रोसेस काय आहे, आपण कोणते कोणते सोर्सेस जे आहे तर ते जोडू शकतो. आणि तुमच्यापैकी ज्या उमेदवारांनी समाज कल्याण भरतीची परीक्षा दिली असेल आणि तुमच्याजवळ तो तुमची रिस्पॉन्स शीट असेल तर तुमची रिस्पॉन्स शीट तुम्ही आमच्यापर्यंत नक्की शेअर करू शकतात, ज्याचा आम्ही जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत पोहोचू आणि फायदा होईल. परंतु या रिस्पॉन्स शीटमधील तुमची जी माहिती आहे फ्रंट पेजवरील तर ती देखील हाईड केली जाणार आहे, तर ती कुठेच येणार नाही, तर याची आम्ही शाश्वती देतो. तर तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे तर ती शेअर करू शकतात. रिस्पॉन्स शीट तुम्ही या 8421150354 या नंबरला व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअप करा. आता कशा पद्धतीने Objection घ्यायचं, तर सगळ्यात आधी आपण जर वेबसाईटवर गेलो जिथून तुम्ही रिस्पॉन्स शीट डाउनलोड केली तीच वेबसाईटवर जायचंय. इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि हा कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर बघा इथं applicants detail, post selection, help desk. आपल्याला कुठे जायचंय, पोस्ट सिलेक्शन मध्ये. तर पोस्ट सिलेक्शन करायचं. पोस्ट सिलेक्शन केल्यामुळे तुम्ही ज्या ज्या पदांसाठी फॉर्म भरला होता तर ते सगळे पद तुम्हाला दिसतील. बघा इथं वॉर्डन सुप्रिटेंडंट हे पद आहे बघा, आणि इथं आय बटनचं ऑप्शन आहे बघा, या आय बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आय बटनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो ओपन होईल, ज्याच्यात तुम्हाला दिसेल applicants detail, payment slip, candidate response आणि Objection फॉर्म, या सगळ्या गोष्टी दिसतील. इथून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे तर ती डाउनलोड करू शकतात. पुढं तुम्हाला Objection घ्यायचं असेल तर याच्यावर क्लिक करायचं.
Objection click केल्यानंतर बघा your selection इथं प्लसचं साईन आहे, तर या प्लसच्या साईनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर हा संपूर्ण फॉर्म जो आहे तुमच्यासाठी ओपन होतो ऑनलाईन पद्धतीचा. इथं तुमचं बघा ऍप्लिकेशन सिक्वेन्स नंबर येतो ऑटोमॅटिक, तुमचं नाव येतं, तुमचा मोबाईल नंबर येतो, तुमचा ईमेल ID येतो, ग्रुप कोणता आहे, पदाचं नाव काय, एक्झाम कधी झाली, कोणत्या शिफ्टमध्ये झाली ते. आता तुम्हाला काय काय सिलेक्ट करावं लागतं ते म्हणजे क्वेश्चन ID, कोणत्या क्रमांकाचा क्वेश्चन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर त्याची भाषा काय आहे, मराठी, इंग्रजी. त्याच्यानंतर तुमचा Objection चा प्रकार काय आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करावं लागतं. काही रिमार्क टाकायचे रिमार्क, आणि तुम्हाला इथं डॉक्युमेंट, सपोर्टिंग डॉक्युमेंट जे आहे तर ते अपलोड करावं लागतं. बघा क्वेश्चन ID मध्ये अशा पद्धतीने क्वेश्चन ID असतात. हे क्वेश्चन ID तुमच्या रिस्पॉन्स शीटवर तुम्हाला जे आहे तर ते बघायला मिळतील. पुढे लँग्वेजमध्ये मराठी आणि इंग्लिश अशा ह्या दोन भाषा येतात, त्या तुम्ही सिलेक्ट करू शकता. पुढे नेचर ऑफ Objection, Objection चं नेचर कसं असणार आहे बघा. पहिलं आहे की ऑल ऑप्शन इनकरेक्ट, म्हणजे त्याच्यात सगळेच ऑप्शन जे आहे, जेव्हा तुम्हाला वाटत असेल एखादा प्रश्न त्याच्यामध्ये सगळेच ऑप्शन इनकरेक्ट आहे, चुकीचे दिलेले आहेत, एकही बरोबर नाही, त्या पद्धतीने हे सिलेक्ट करायचं. पुढचं आहे इनकरेक्ट आणि अँबिगियस क्वेश्चन, म्हणजे प्रश्न संदिग्ध आहे, प्रश्न चुकीच्या पद्धतीने जो आहे तर तो विचारला गेलेला आहे. पुढं मल्टिपल करेक्ट आन्सर, म्हणजे एका प्रश्नाचे एकापेक्षा अधिक उत्तर असणं, तर हे असू शकतं. इनकरेक्ट आन्सर की प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिलेलं आहे, त्याचं उत्तर बी पाहिजे, त्याचं उत्तर सी दिलेलं आहे. आणि पुढचं आउट ऑफ सिलेबस आहे, आउट ऑफ सिलेबस नावाचा काही प्रकार नसतो, ते फक्त त्यांनी ते दिलेलं असतं. पण जनरली या चारींपैकी तुम्ही कोणत्याही पद्धतीने तुमचं नेचर ऑफ Objection सिलेक्ट करू शकतात. आणि पुढं पेमेंटवर जे आहे तर तो तुम्हाला इथं जायचं आहे. इथं एक महत्वाची बाब इथं तुम्हाला लक्षात ठेवायची की तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते कोणते अपलोड करावे लागतील. लक्षात घ्या, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्टेट बोर्ड, आपलं स्टेट बोर्डचा रेफरन्स देऊ शकतात, NCERT देऊ शकतात, YCMOU मुक्त विद्यापीठाचा देऊ शकतात, तर हे तुम्ही देऊ शकतात रेफरन्सेस. किंवा कोणतंही जे पुस्तक असेल खास करून त्याचं तुम्ही देऊ शकतात. मराठीचं असेल तर मोरा वाळंबे पण चालणार आहे, हे पण पुस्तक जे आहे तर ते त्याला चालून जातं. पण शक्यतो काय चालत नाही मित्रांनो, गुगल चालत नाही, कोणती वेबसाईट चालत नाही, विकिपीडिया चालत नाही. वेबसाईट कोणती चालते, गव्हर्नमेंटची वेबसाईट चालते, एखादी अधिकृत वेबसाईट, गव्हर्नमेंटची वेबसाईट जी आहे तर ती चालते, हे मात्र चालत नाही, हे लक्षात घ्या. याचं कोणतं सपोर्टिंग डॉक्युमेंट चालणार नाही. आपण जे काही नोट्स, वन लाईनर पुस्तकं घेतो, काही चालू घडामोडींचे पुस्तकं घेतो, मासिकं घेतो, ते इथं अजिबातच जे आहे ॲज अ सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणून चालत नाही. म्हणून तुम्ही या पद्धतीचे सपोर्टिंग डॉक्युमेंट तिथं यूज करा आणि त्याचा तुम्हाला नक्कीच आहे तर तो फायदा होईल. गणित बुद्धिमत्तेमध्ये तुम्ही काय करायचं, पेपर घ्यायचा आणि पेपरवर ते सॉल्व्ह करायचं एक्झाम्पल.
ते एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आणि त्याचा फोटो तुम्हाला जे आहे तर तिथं अपलोड करावा लागतो. ही एक महत्त्वपूर्ण बाब असते, तर याची तुम्ही व्यवस्थित पद्धतीने काळजी घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही समाज कल्याणमध्ये जे Objection आहे तर ते रेज करू शकतात. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे जे युट्यूब चॅनल आहे याला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.